तर Business WhatsApp म्हणजे काय आहे आणि business WhatsAppचे फायदे काय असतात, तर हे मी माझ्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करत आलेले आहे. पण तुमच्यापैकी भरपूर जणांना Business WhatsApp कसं ओपन करायचं किंवा ते काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत, तर हे माहितीच नाहीये, अजूनही माहिती नाहीये. तर जर तुम्हाला नसेल माहिती, म्हणजे जर तुम्ही व्यवसाय करताय आणि जर तुम्हाला Business WhatsApp बद्दल नसेल माहिती ना, तर खरंच तुम्ही खूप मागे आहात आणि या गोष्टी तुम्हाला शिकण्याची खूप जास्त गरज आहे. आणि जर तुम्ही नवीन व्यवसाय चालू करायचा विचार करताय तर आत्ताच तुम्हाला Business WhatsApp जो आहे तर तो व्यवस्थित शिकून घ्यायचा आहे, सो that professionally तुम्ही ऑल सेट राहणार आहात तुमचा बिझनेस जो आहे तर तो स्टार्ट करण्यासाठी. तर मी तुम्हाला लाईव्ह ट्युटोरियल जो आहे तर तो देणार आहे. त्यासाठी मी माझ्या फोनची जी काही स्क्रीन असेल तर ती मी तुमच्यासोबत इथे शेअर करते, तर नक्कीच चेक करा. तर सगळ्यात पहिला, ठीक आहे, आता Business WhatsApp आणि रेग्युलर व्हॉट्सअप याच्यामध्ये फरक काय असतो? तर रेग्युलर व्हॉट्सअप जो आहे ना, तर तो फक्त चॅटिंगसाठी, ठीक आहे, म्हणजे फक्त मेसेजेस पाठवण्यासाठी, व्हिडिओज, फोटोज, तर या गोष्टी पाठवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि त्याच्या उलट Business WhatsApp जो आहे तर तो तुमच्या बिझनेससाठी एक वेबसाईट सारखा काम करतो. म्हणजे लोक ना 30-30 40-40 हजार रुपये देऊन वेबसाईट्स बनवतात, पण Business WhatsApp free of cost मध्ये तुमची जी काही बिझनेसची वेबसाईट असेल ना, तर ती क्रिएट करतो. तर ती कशी क्रिएट करतो, तर ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जे असेल तर ते बघूयात. तर तुम्हाला आता एकतर तुमचा एकच नंबर असेल तर एकतर तुम्ही फक्त रेग्युलर व्हॉट्सअप ओपन करू शकताय किंवा मग Business WhatsApp. एकाच नंबरवरती रेग्युलर व्हॉट्सअप आणि Business WhatsApp ओपन करता येणार नाही, ठीक आहे. तर सेम नंबर तुम्ही यूज करू शकत नाही, तुम्हाला एकच नंबर कुठल्या तरी एकाच अकाउंट सोबत लिंक करायचा आहे. आणि जर Business WhatsApp वापरताय तर मग रेग्युलर व्हॉट्सअप वापरण्याची तुम्हाला काहीच गरज नाहीये. प्ले स्टोअर वरती जायचं, ठीक आहे. सगळ्यांच्या फोनमध्ये प्ले स्टोअरचा जो ऍप असेल तर तो सेव्ह असतोय, ठीक आहे. जर नसेल तुम्हाला दिसत तर सर्च करा ऍप्समध्ये, प्ले स्टोअरचा जो काही ऍप असेल तर तो दिसून जाईल. तर प्ले स्टोअर मध्ये गेलात की सर्च करायचं आहे तुम्हाला व्हॉट्सअप बिझनेस, ठीक आहे. काय सर्च करायचं आहे? व्हॉट्सअप बिझनेस म्हणून तुम्हाला सर्च करायचं आहे. एकच मिनिट, मला स्पॉन्सर्ड ऍड आली. Okay, WhatsApp business. तर हा जो दिसतोय तुम्हाला सेकंड नंबरला वरती काहीतरी स्पॉन्सर्ड ऍड येते, ठीक आहे, म्हणजे पेड ऍडव्हर्टाइजमेंट येते. तर तुम्हाला कोणता बघायचा आहे? व्हॉट्सअप बिझनेस, ठीक आहे. WhatsApp business, regular business WhatsApp नाही, व्हॉट्सअप बिझनेस. आणि पुढे बघा ओपन म्हणून ऑप्शन मला आलाय, कारण ऑलरेडी माझ्याकडे तो ओपन आहे. तुम्हाला काय ऑप्शन येईल? इन्स्टॉल म्हणून ऑप्शन येईल असा. तर इन्स्टॉल वरती क्लिक करायचं, तुमचा जो काही व्हॉट्सअप असेल तर तो तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल होईल, ठीक आहे. इन्स्टॉलेशनची प्रोसेस जी असेल तर ती करून घ्या. त्याच्यानंतर मी आता लगेचच ओपन करते माझा Business WhatsApp, ठीक आहे. तर हा आहे माझा Business WhatsApp. तर याच्यामध्ये रेग्युलर जसं असतंय तर तेच असतं, पण अजून काही फीचर्स, खूप फीचर्स, काही नाही, खूप फीचर्स जे असतील तर ते ऍड केलेले आहेत. तर सगळ्यात पहिला फीचर जो आहे तो आहे चॅटचा, जिथे तुम्हाला तुमच्या जे काही चॅट्स असतील तर ते सगळे तुम्हाला दिसतील. सेकंड जो आहे तर तो आहे कॉल्सचा, म्हणजे इथून तुम्ही कोणालाही व्हॉइस कॉल किंवा व्हिडिओ कॉल जो असेल तर तो करू शकताय. तिसरा जो आहे तर तो स्टोरी अपडेट्स, स्टेटस, जे आपण बघण्यात खूप वेळ घालवतो इतरांच्या, तर तो जो की आहे स्टेटसचा. आणि चौथा जो आहे तर तो आहे टूल्सचा, जो की आपल्याला खूप जास्त महत्वाचा असणार आहे. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला business WhatsApp इन्स्टॉल करायचा आहे आणि जी काही मी प्रोसेस सांगते तर ती सगळी तुम्हाला चेकआउट करायची आहे कंपल्सरी, फक्त बघून सोडून द्यायचं नाहीये. जर तुम्ही व्यवसायात असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर टूल्समध्ये आलात, टूल्समध्ये आल्यानंतर भरपूर अशा गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्हाला बघायला मिळतात. तर ऍक्च्युली मला पण माहित नव्हतं, म्हणजे मी कधी व्हॉट्सअपवरून पेमेंट जे असेल ना तर ते एक्सेप्ट केलं नव्हतं. तर परवा दिवशी एका स्टुडंटचा मला मेसेज आला आणि त्यांनी मला बोलले की मॅडम मी तुम्हाला पेमेंट केलंय पण तुम्ही मला कोर्स डिटेल्स दिलेले नाहीत लॉग इनचे. तर मी बोलले या नंबरवरून मला गुगल पे, फोन पे किंवा बँक ट्रान्सफर काहीच आलेलं नाही आहे. तर त्यावेळेला मी माझी स्टेटमेंट चेक केली बँकेची आणि त्यावेळी तिथं व्हॉट्सअप पेमेंट म्हणून आलं होतं. म्हणजे त्या स्टुडंटनी मला व्हॉट्सअप थ्रू माझं जे काही पेमेंट होतं, फीज जे होते तर ते पाठवले होते. तर तुम्ही पेमेंट पण करू शकता. तर आज मी तुम्हाला डिटेलमध्ये पेमेंट वगैरे सांगणार नाहीये, फक्त एक Catalog किंवा बिझनेस तुमचा वेबसाईट टाईप जो असेल तर ते कसं शोकेस करायचं तर ते मी डिटेलमध्ये सांगणार आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिला ऑप्शन आहे मेटा व्हेरीफाईड, जो की मी तुम्हाला सजेस्ट करते करू नका. ठीक आहे. मेटा व्हेरीफाईडचा एक ऑप्शन येतो, टिक, ब्लू टिक येतो ना की व्हेरीफाईड आहे यांचं अकाउंट व्हॉट्सअप थ्रू, तर ते लगेच जे असेल तर ते व्हेरीफाय करू नका. त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन जो आहे तर तो आहे Catalog. हा जो सेकंड ऑप्शन दिसतोय ना तर हा आहे Catalog. Catalog वरती क्लिक करा. ते Catalog वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे माऊली बिझनेसचे जे काही कॅटलॉग्स असतील ना तर ते दिसतील. म्हणजे बघा माझे हे कोर्सेस आहेत जसं की Canva advance, spoken English, Canva animation, YouTube master class, Photoshop, how to start online coaching. तर हे माझे वेगवेगळे कोर्सेस आहेत. ठीक आहे. हा मला एखादा मेसेज आला की तुमच्या मोबाईल ग्राफिक्स कोर्स बद्दल माहिती पाठवा, तर मी जर मोबाईल ग्राफिक्सचा Catalog ओपन केला ना तर याच्यामध्ये भरपूर माहिती आहे, भरपूर म्हणजे सगळी माहिती आहे मोबाईल ग्राफिक्सशी रिलेटेड. तर मी सिम्पली त्यांना फक्त हा Catalog पाठवू शकते, सो that त्यांना सगळीच इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये मिळते. म्हणजे प्रत्येक वेळेला मला एखाद्या क्लायंटचा मेसेज आला की मग ते टाईप करायचं आपली माहिती किंवा एखादा फोटो गॅलरीमधून सर्च करायचा मग तो सेंड करायचा, असं नाही. एकच Catalog पाठवला की तुमचा फोटो आणि त्यासोबतची तुमची माहिती, तुमचं काय त्याच्याशी रिलेटेड काय पेमेंट वगैरे असेल तर ते पण सगळीकडे तुम्हाला ऍड करता येतं. कसं ऍड करायचं ते मी तुम्हाला दाखवेन. ठीक आहे. तर आता हे माझे इतके कॅटलॉग्स बनवलेले आहेत मी.
स्पोकन इंग्लिश, बेसिक इंग्लिशचा जो आहे तर तुम्ही खालचे जे आहेत ते हाईड केले, हाईड पण करू शकता. ठीक आहे, तर हे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होतात. आता इथे तुम्हाला ऍड न्यू आयटम मध्ये जायचं आहे. ठीक आहे, वरती पहिलाच ऑप्शन जो दिसतोय, कंटिन्यू एडिटिंग करते, पहिला ऑप्शन जो दिसतोय add new item. Add new item मध्ये गेलात की सगळ्यात पहिला ऑप्शन येतो ऍड फोटोज अँड व्हिडिओज. तर तुम्ही तुमचे जितके फोटोज असतील, तुमचा कोणताही प्रोडक्ट असेल किंवा जर तुमचं पार्लर असेल तर तुम्ही तुमचे सर्व्हिसेस, जसं की हेअर केअरचं काय तुम्ही करताय तर हेअर कट्स, सगळे हेअर कट्स ऍड करू शकता त्याच्यामध्ये, जितके त्या कॅटेगरीमध्ये सेट होतात ते, ठीक आहे, ते ऍड करू शकता. जर तुमचा एखादा प्रोडक्ट असेल तर त्या प्रोडक्टचे जे काही फोटोज किंवा व्हिडिओज असतील तर ते सगळे तुम्ही इकडे ऍड करू शकता. त्याचं नाव, जर तुमची सर्व्हिस असेल तर सर्व्हिसचं नाव, जसं की जर तुम्ही हेअर स्पा, ठीक आहे, जर हेअर स्पा करताय तर हेअर स्पाचं नाव तुम्हाला इकडे द्यायचं आहे. जर तुमचा प्रोडक्ट असेल शॅम्पू तर तुम्हाला इकडे शॅम्पू म्हणून लिहायचं, जे काय तुमचं असेल तर ते तुम्हाला इकडे लिहायचं आहे. तर त्याची ऍक्च्युअल प्राइस किती आहे, तर त्याची प्राइस आहे 1000 रुपये. ठीक आहे, आणि आता सध्या डिस्काउंट ऑफर काय आहे का त्याच्यावरती, आता हे ऑप्शनल आहे, जर तुमची असेल डिस्काउंट ऑफर तर 900 रुपये तुम्ही लिहू शकता, जर नसेल तर नाही लिहिलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. डिस्क्रिप्शन, तो जो तुमचा प्रोडक्ट आहे किंवा ती जी तुमची सर्व्हिस आहे तर त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती द्यायची. जर सर्व्हिस असेल तर काय काय त्याचे तुम्ही प्रोव्हाइड करताय तर ते सगळं, प्रोडक्ट असेल तर त्याचे सगळे डिस्क्रिप्शन तुम्हाला डिटेलमध्ये इकडे ऍड करायचे आहेत. Country of origin India choose करायला विसरू नका, नाहीतर हा Catalog तुमचा रेडी होणार नाही. कंट्री ऑफ ओरिजिन मध्ये गेलात की तुम्हाला इकडे इंडिया जी असेल तर ती सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही आउट ऑफ इंडिया राहत असाल तर मग तुम्ही ज्या कंट्रीमध्ये राहताय तर ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इथे वरती सेव्हचा जो ऑप्शन आहे तर सेव्ह वरती तुम्ही क्लिक केलात ऑटोमॅटिकली हा जो तुमचा Catalog आहे तर तो सेव्ह होणार आहे. मी आता सेव्ह करत नाही आणि तो असा दिसणार आहे. ठीक आहे, बघा हा फोटो जो आपण ऍड केला तो आणि ही तुमची इन्फॉर्मेशन जी की डिस्क्रिप्शनची आहे. ठीक आहे, कितीही मोठी इन्फॉर्मेशन असेल तर ती तुम्ही इकडे चेकआउट करू शकता. बघा आता हा आपला मेंबरशिपचा जो काही पोस्टर होता तर तो एक पोस्टर मी ऍड केलाय आणि मेंबरशिप बद्दल भरपूर माहिती मी दिली आहे. जसे की आपल्या मेंबरशिप प्लॅन मध्ये सहभागी होण्यासाठी कृपया खालील माहिती भरून नोंदणी करा, जे काही इन्फॉर्मेशन आहे तर ती पाठवली आहे मी. बेनिफिट्स ऑफ मेंबरशिप, मेंबरशिप घेतल्यावरती काय फायदे होणार आहे तर ते मी इकडे लिहिलेलं आहे. ठीक आहे, जसं की बिझनेस संदर्भातील टिप्स तुम्हाला डेली मिळतील, मार्केटिंगचे टिप्स मिळतील, कोर्स खरेदीवरती सवलत आहे, लाईव्ह डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स असणार आहेत, खास वर्कशॉप्स असणार आहेत, नेटवर्किंग ऑपॉर्च्युनिटीज असणार आहेत. तर त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा माऊली सोबत मेंबरशिप मध्ये ऍड करायचं असेल, व्हायचं असेल आपल्यासोबत पूर्ण एका वर्षासाठी, कारण आता ऑलमोस्ट ऑक्टोबर चालू आहे, तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 3 महिने तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत. सोबतच पुढचं संपूर्ण वर्ष 2026 तर या पूर्ण वर्षामध्ये जर तुम्हाला माऊलीचं मेंबर व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्रिप्शन जे आहे तर ते घ्यायला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जे असेल तर ते ऍड केलं जाणार आहे, जिकडे तुम्हाला डेली भरपूर भरपूर गोष्टी, मोटिवेशन, भरपूर गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्हाला तिकडे शिकायला मिळणार आहेत. एक्स्ट्राचे काही वर्कशॉप्स असतात तर ते तुम्हाला करायला मिळणार आहेत. लाईव्ह तुमचे डाऊट्स असतील तर ते तुम्ही तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड जे असतील तर ते तुम्ही डायरेक्ट माझ्याशी विचारू शकता. लाईव्ह सेशन्स असणार आहेत, काही एक्सपर्ट लेक्चर्स आपण ठेवतो. तर या भरपूर गोष्टी माऊलीच्या मेंबरशिपमध्ये मिळणार आहेत. आणि मेंबरशिपची प्राइस किती आहे? फक्त 100 रुपये. ठीक आहे, फक्त 100 रुपये महिन्याला तुम्हाला भरायचे आहेत आणि माऊली मेंबरशिप जी असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आता हे दोन इन्स्टॉलमेंट्स मध्ये तुम्ही भरू शकताय. 600 600 दोन इन्स्टॉलमेंट्स मध्ये जे काही फीज असेल तर ती तुम्ही भरू शकताय आणि नक्कीच आपल्या माऊलीचा एक व्हॅल्यूड मेंबर जो असेल तर तो तुम्ही होऊ शकताय. तर इकडे अशा प्रकारे आता जसं मी थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मेंबरशिप जी असेल तर ती थोडीशी ऍडव्हर्टिजमेंट केली, कारण माझं सुद्धा काम आहे व्हिडिओज बनवणं किंवा माझे जे काही कोर्सेस असतील तर त्याची इन्फॉर्मेशन व्हिडिओच्या माध्यमातून देणं. त्यानंतर तुम्ही काय करायचं, तुम्हाला सिम्पली तुमचा जो काही Catalog असेल तर तो इकडे रेडी करायचा. बॅक घेते मी आता इथे. Catalogचा पार्ट तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे. त्याच्यानंतर बाकीचे पार्ट स्किप करा, लगेच काय करू नका. खाली या, थोडंसं खाली या आणि इथे बघा लेबल्स म्हणून एक ऑप्शन आहे, लेबल्स. आता हे लेबल्स काय असणार आहे, तुम्हाला भरपूर मेसेजेस येतात. ठीक आहे, व्हॉट्सअपवरती एक व्यवसाय जर तुम्ही चालवताय तर भरपूर मेसेज येतात. मग काही तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल माझ्या बघा युट्यूबचे इन्क्वायरीज असतील, काही जणांचे पेंडिंग पेमेंट्स आहेत, स्पोकन इंग्लिशचे इन्क्वायरीज आहेत, वेबिनार आहेत, इम्पॉर्टंट आहेत, तर असे वेगवेगळे लेबल्स तुम्ही देऊ शकता. म्हणजे जर तुम्ही सलून करताय तर मग तुमच्याकडे हेअर मंडेसाठी काय अपॉइंटमेंट आहे, ट्यूजडे, असे तुम्ही वेगवेगळे लेबल्स बनवू शकता, मंडे, ट्यूजडे, आणि मग त्या दिवशीचे अपॉइंटमेंट त्या त्या लेबलमध्ये तुम्हाला दिसतील. म्हणजे ते ते नंबर्स जे असतील ना तर ते तुम्ही इकडे ऍड करू शकता. फॉर एक्झाम्पल सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कॉल लिस्टला यायचं आहे, एखादा नंबर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. एखादा नंबर जो असेल तर तो तुम्हाला इकडे सिलेक्ट करायचा आहे आणि मग इथे वरती बघा लेबलचा ऑप्शन येतो. जर तुम्ही लेबल क्रिएट केले असतील तरच ऑप्शन हा तुम्हाला दिसतो. तर लेबलवरती जायचं आणि तो नंबर कोणत्या लेबलमध्ये ऍड करायचा. तर आता त्यांना ऍक्च्युली ग्राफिक्सची इन्फॉर्मेशन त्यांनी केली, इन्क्वायरी केली आहे, त्यामुळे मी ग्राफिक्स आणि SMM मध्ये ऍड करून सेव्ह करू शकते. म्हणजे ज्यावेळी मी लेबल्स मध्ये जाते तर त्यावेळी मी ग्राफिक्स इथे बघा लेबल्स मध्ये जाते तर ग्राफिक्स आणि SMM वरती मी जर क्लिक केलं तर ते जे जे कॉन्टॅक्ट मी सेव्ह केलेले आहेत तर ते ते मला इकडे दिसतील. ठीक आहे, तर अशा टाईपमध्ये कुठेही सिम्पली नोट करून ठेवण्यापेक्षा सिम्पली व्हॉट्सअपच्या लेबल्समध्ये तुमचा जो काही डेटा असेल ना तर तो ऑटोमॅटिकली सेव्ह होऊन जाणार आहे. लेबल्स नंतर सेकंड वन आहे Greeting Messages. आता हे Greeting Messages म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती तुम्हाला हाय म्हणून मेसेज करते, ठीक आहे, हाय म्हणून मेसेज करते, तर त्यावेळी तुम्ही एक मेसेज जो असेल तर तो सिम्पली इकडे टाईप करून ठेवू शकताय, जो की त्या व्यक्तीला ऑटोमॅटिकली जाणार आहे. म्हणजे त्यांचा हाय मेसेज आला की तुमच्याकडून ऑटोमॅटिकली मेसेज जाणार, त्याला तुम्ही Greeting Message म्हणू शकता. तर तो इकडे तुम्हाला टाईप करायचा आहे, जसं की मी टाईप केलेला आहे, नमस्कार, thank you for contacting Mauli business. Specially आपल्या मराठी भाषेतील क्लास समजून सांगण्याची सोपी पद्धत, घरातून काम करण्याची संधी आणि करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन, यामुळे आज आपण फास्ट ग्रो होत आहोत. अधिक माहितीसाठी एक लिंक पाठवलेली आहे, आपले कोर्सेस आहेत तर ते कोर्सेस लिहिलेले आहेत आणि खाली एक मी लाईन लिहिलेली आहे की तुम्हाला कोणत्या कोर्सची माहिती हवी आहे. सो that काय होतंय, फक्त हाय वरून आपल्याला काहीच कळत नाही किंवा त्यांना सुद्धा आपल्याबद्दल काही कळत नाही. तर हा एक मेसेज गेला की मग समोरून मला रिप्लाय येतो, बरं मला युट्यूब बद्दल माहिती सांगा किंवा मग मोबाईल ग्राफिक्स बद्दल माहिती सांगा. मग त्या अकॉर्डिंगली डिटेल्स जे असतील तर ते आपण त्यांना देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला कंपल्सरी Greeting Message जो असेल तर तो सुद्धा इकडे बनवायचा आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्वाची स्टेप भरपूर आहे त्याच्यामध्ये, पण मी मेन मेन तुम्हाला सांगते ज्या की अगदी सोप्या सोप्या ज्या तुम्ही करू शकता. इथे आहे बघा फेसबुक आणि इंस्टाग्राम. तर तुमचं जे काही फेसबुकचं आणि इंस्टाग्रामचं अकाउंट आहे ना, तर ते इकडे तुम्हाला कनेक्ट करायचे. इथे बघा हा वरती फेसबुकचा अकाउंट आहे, ठीक आहे, इथून तुम्ही फेसबुक अकाउंट कनेक्ट करू शकता आणि इथे जो आहे तर तो आहे तुमचा इंस्टाग्रामचा अकाउंट, जो की तुम्ही इझिली इकडून कनेक्ट करू शकता. तर या तीन स्टेप्स, Catalog, Greeting Message आणि त्याच्यानंतर तुम्हाला लेबल्स एक पार्ट होता, तो एक पार्ट होता आणि त्याच्यानंतर लास्ट जो आता आपण बघितला तर तो होता जस्ट अ सेकंड, इंस्टाग्राम आणि फेसबुकचं तुमचं जे काही अकाउंट होतं तर ते तुम्हाला इकडे लिंक करायचे आहे. तर या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या जर तुम्ही सिम्पली केल्या तर ट्रस्ट मी. आता बघा एक उदाहरणावरून मी तुम्हाला सांगते, तर मला ना खूप दिवसांपासून एक XYZ एक पर्सन आहे, तर खूप दिवसांपासून त्यांचे मला मेसेजेस येत आहेत की त्यांना माझ्यासोबत काम करायचं आहे, आपल्या माऊली एजन्सीमध्ये किंवा अकॅडमीमध्ये काम करायचं आहे आणि त्यांनी भरपूर वेगवेगळे बिझनेस आयडियाज किंवा बिझनेस प्रपोजल्स जे असतील तर ते मला दिलेले आहेत. पण त्या व्यक्तीचं फेसबुक अकाउंट व्यवस्थित नाही आहे किंवा इंस्टाग्रामचं अकाउंट व्यवस्थित नाही आहे, अगदी business WhatsApp पण त्यांचा नाही आहे, रेग्युलर व्हॉट्सअप यूज करतायत तो पण विदाऊट प्रोफाईल, तर असं त्यांचं सगळं आहे. आणि मग अशा व्यक्तीवरती मी ट्रस्ट कसं करणार, मला कसं कळणार की समोरची व्यक्ती कोण आहे? जसं तुम्ही माझे व्हिडिओज बघताय, माझा चेहरा बघताय किंवा माझे अकाउंट्स बघताय, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपचं माझं अकाउंट व्यवस्थित सेट केलेलं आहे, भरपूर माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे, तर त्यामुळे तुमचा एक ट्रस्ट माझ्यावरती जो असेल तर तो तयार होतो, जे विश्वास तयार होतो. तर तुमच्यावरती जर तुमच्या टू बी क्लायंट्स किंवा टू बी जे कोण तुमचे कस्टमर्स असतील तर त्यांचा विश्वास बसायचा असेल तर तुम्ही किंवा तुमचा ब्रँड व्यवस्थित समोरच्या व्यक्तीला जो असेल तर तो विजिबल झाला पाहिजे, तरच तुमचं जे काही उद्दिष्ट आहे की तुमचा बिझनेस समोरच्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थितरित्या जो असेल तर तो तुम्ही पोहोचवू शकता. त्यामुळे आजचं जे काही ट्युटोरियल मी तुम्हाला दिलं बिझनेस व्हॉट्सअपचं तर ते तुम्हाला एक्झॅक्टली सेम तुमच्या फोनमध्ये करायचं आहे.
जर तुम्ही रेग्युलर व्हॉट्सअप वापरताय तर तो अनइन्स्टॉल करा आणि तुम्ही business WhatsApp जो असेल तर तो नवीन घ्या. जर रेग्युलर व्हॉट्सअपमध्ये तुमचे काही इम्पॉर्टंट चॅट्स असतील तर तो व्हॉट्सअप अनइन्स्टॉल करण्याच्या आधी तुमचा जो काही डेटा असेल तर तो रिस्टोअर करायला किंवा त्याचा बॅकअप जो असेल तर तो घ्यायला विसरू नका, सो that तुम्ही business WhatsApp मध्ये तो रिस्टोअर जे असेल तर ते करू शकता. तर या चॅनलच्या माध्यमातून अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. जसं की आता भरपूर पॉइंट्स मी आजच नोट डाऊन करून ठेवलेले आहेत, जसं की मेल पाठवायला कोणाला येत नसेल तर मेल असेल, व्हॉट्सअप बिझनेस बद्दल पण भरपूर माहिती आहे, Facebook, Instagram, online social media platforms बद्दल, मार्केटिंग बद्दल, तर भरपूर विषयांबद्दल भरपूर माहिती जी असेल तर ती रोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जे बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा. सोबतच आपलं अजून एक नवीन चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ऍड करते. तिकडे तुम्हाला जे काही डेली व्लॉग्स असतील, मोटिवेशनल डेली व्लॉग्स असतील किंवा प्रोडक्टिव्ह डेली व्लॉग्स असतील तर ते पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही खाली जी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये तर तिथे जाऊन क्लिक करा, ऑटोमॅटिकली त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, ऑटोमॅटिकली जे काही नोटिफिकेशन येतील तर बेल आयकॉन क्लिक केल्यावरती तुम्हाला येऊन जातील. तर हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. वाजलेले आहेत रात्रीचे 1 आणि तुमच्यासाठी खूप छान एक इन्फॉर्मेशन होती, तर त्यासाठी म्हटलं का लगेचच व्हिडिओ जो असेल तर तो रेकॉर्ड करावा, कारण भरपूर दिवसांपासून तुम्ही मला business WhatsApp बद्दल माहिती जी असेल ना तर ती विचारता आणि त्यासाठी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. तर मी खूप एफर्ट्स घेत असते काही छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्या तुमच्यासोबत शेअर करायला. त्यामुळे जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत किंवा स्पेशली जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपलं जे चॅनल असेल तर ते पोहोचवायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.